नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्लाउज वरून ब्लाऊजची मापे कशा पद्धतीने घ्यायचे हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम मी एक प्रार्थना तुम्हाला सर्वांना ऐकवणार आहे. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बचते रहे हम, जितनी दे भली जिंदगी दे, बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमज़ोर होना, मन का विश्वास कमज़ोर होना. धन्यवाद. चला तर ब्लाउज वरून ब्लाऊजची मापे कशा पद्धतीने घ्यायची हे आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम ब्लाऊजची मापे उंची, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर, शोल्डर, मोंढा, छाती अशाप्रमाणे ब्लाऊजची मापे असतात. ब्लाऊजच्या मागच्या साईडने पाठीमागील भागाने आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची असते. शोल्डरपासून इथपर्यंत कमरेच्या शिलाईपर्यंत या ब्लाऊजची पूर्ण उंची 13.5 इंच येत आहे. प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच म्हणजे 14 इंच. लगेच आपण पाठीमागच्या गळ्याचीही माप मोजून घेऊ. या ब्लाऊजचा गळा, तयार गळा 9 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच म्हणजे 9.5 इंच. ज्या बाजूने आपण हुकपट्टी लावतो त्या बाजूने ब्लाऊजचे चेस्टचे माप आपल्याला मोजून घ्यायचे असते. 9.5 इंच या ब्लाऊजची चेस्ट येत आहे, म्हणजेच हे ब्लाऊज 38 साईजचे आहे. या ब्लाऊजची कमर 9 इंच, या ब्लाऊजची पूर्ण कमर 36 इंच आणि ब्लाऊजची पूर्ण चेस्ट 38 इंच. या ब्लाऊजचा समोरचा गळा शोल्डरपासून गळ्याच्या खालच्या खोलीच्या भागापर्यंत आपल्याला गळा मोजून घ्यायचा असतो. 5.5 इंच हा गळा तयार आहे. प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच म्हणजे 6 इंच. मोंढा मोजताना बऱ्याच ताईंना प्रॉब्लेम होतो. अशा पद्धतीने आपल्याला सोप्या पद्धतीने मोंढा मोजता येतो. या ब्लाऊजचा तयार मोंढा 5.5 इंच आहे. या काखेच्या शिलाईपर्यंत आपल्याला मोंढा मोजून घ्यायचा असतो. हा जो मोंढा इथपर्यंत असतो हा फिटिंगचा मोंढा असतो. 5.5 इंच या ब्लाऊजचा मोंढा आहे. प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच आपल्याला घ्यायचा असतो. या ब्लाऊजची पूर्ण शोल्डर 11 इंच म्हणजेच याचे आपल्याला अर्धे करायचे असते, म्हणजे 5.5 इंच. शोल्डरचे अर्धे आपल्याला करायचे असते, म्हणजे 5.5 इंच शोल्डर या ब्लाऊजचे आहे. कोपऱ्यापर्यंत बाही या ब्लाऊजची आहे. या ब्लाऊजची लांबी, बाहीची लांबी 9 इंच. अस्तर ब्लाऊज असेल तर या बाहीची लांबी आपल्याला प्लस शिलाई मार्जिन 1 इंच वाढवून घ्यायचा असतो. बिना अस्तरचा असेल तर 1.5 इंच वाढवून घ्यायचा असतो. या ब्लाऊजचा मोंढा 6 इंच. अशा पद्धतीने ब्लाऊजची मापे आपण मोजून घेतली आहे. चेस्टच्या मापावरून कटोरीचे माप तयार होत असते. या मापावरून आपण पेपर कटिंग पॅटर्न पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, तुमचे खूप आभार.